जय महाराष्ट्र मित्रांनो, शिधापत्रिका धारकांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता तुम्ही नव्याने शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला पिवळे, केशरी किंवा पांढरे कोणतेही ration card मिळणार नाही, कारण आता ration card छपाई बंद करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये राज्यात तुम्हाला कोणतेही ration card मिळणार नाही. आता याला पर्याय म्हणून तुम्ही e ration card वापरू शकणार आहात. तसेच तुमच्याकडे असलेले जे कोणतेही ration card आहे ते देखील आता व्हॅलिड राहणार नाही. या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, रेशन कार्डची छपाई बंद करण्याचे कारण म्हणजे ई पॉसद्वारे आपण लाभार्थ्यांना थंब देऊन माल वितरित करतो. याआधी या वितरण केलेल्या मालाची रेशन कार्डवर त्यांची नोंद घेतली जात होती. आता ई पॉस आल्यामुळे आपल्याला ऑनलाईन नोंदणी ठेवता येते, त्यामुळे शिधापत्रिकेची छपाई बंद केली जाणार आहे. ई शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही शासकीय कामांसाठी करता येणार आहे. तसेच सरकारी योजनांचा लाभ देखील यातूनच घेता येऊ शकतो. तर मित्रांनो, उत्पन्न गटानुसार आपल्याकडे रेशन कार्डचे वर्गीकरण केले जाते. त्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे ration card दिले जाते आणि सामान्य कुटुंबासाठीच म्हणजेच अंत्योदय लाभार्थ्यांना केशरी ration कार्ड दिले जाते आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या नागरिकांना पांढरे ration कार्ड दिले जाते. परंतु या रेशन कार्डची छपाईच आता बंद होणार असल्याने e ration कार्डमध्ये याचं वर्गीकरण कसं होणार असा प्रश्न यावेळी विचारण्यात येत आहे. तर मित्रांनो, e ration कार्डवर देखील लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना लाभ देणाऱ्यांना याची माहिती असणार आहे. या दरम्यान तुम्ही आता नव्याने ration card काढायला गेलात तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. तसेच ज्यांच्याकडे छापलेली शिधापत्रिका आहे त्यांना जर दुय्यम e ration card हवं असेल तर त्यांना त्यासाठी देखील अर्ज करता येणार आहे. सध्याच्या घडीला राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका उरले आहेत त्यांचे वितरण करून ते संपुष्टात आणण्यात येणार आहेत. त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त e ration card अस्तित्वात असणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ration कार्ड बाबतची ही महत्त्वाची अशी बातमी माहिती होईल. आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.